तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
गेल्या दशकापासून सामाजिक क्षेत्रात आपले योगदान वैराग्यमूर्ती निष्काम कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांच्या दससूत्री जीवन संदेशावर देत आपली सेवा समर्पित करणाऱ्या संत गाडगेबाबा कर्मभूमी सेवा प्रतिष्ठानद्वारे डॉक्टर डाहेलकर यांना चोवीस जुलै गुरुवार रोजी विविध उपक्रम राबवून अभिवादन करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातून देवी डॉक्टर मलेरिया आणि कुष्ठरोग तंत्रज्ञ म्हणून ग्रामीण भागात आपली आरोग्य सेवा देणारे डॉक्टर एन टी डाहेलकर यांचे बालपण अतिशय खडतर गेले असून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण करून ते आरोग्य सेवेत दाखल झाले. आरोग्य सेवेबरोबरच त्यांनी सामाजिकता ही सदोदित आप जपल्याचे आपल्या प्रास्ताविकातून अनिल डाहेलकर यांनी सांगताना ते अनेक विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके आणि प्रसंगी अनेकदा बऱ्याच विद्यार्थ्यांची फी देखील भरत असत आणि त्यांचे हे कार्य अविरत चालावे म्हणून फुल नाही फुलाची पाकळी या जिल्हा परिषद शाळेत या शालेय वस्तू देत असल्याचे ते म्हणाले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मूर्तिजापूर येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे वरिष्ठ नेते सामाजिक कार्यकर्ते कमलाकर गावंडे, प्राध्यापक राजकन्या खनखने, श्री संत गुणवंत महाराज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष Balasaheb Khandekar, doctor N T Dahelkar स्मृती प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष सुनील डाहेलकर, मीडिया पत्रकार मोहम्मद शब्बीर आदींची प्रमुख उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.
देवूची कर्मभूमी पुंडलिकाचा अंगण, महान थोर संतांच्या पावन पदस्पर्शानं पावन झालेली ही मूर्तिजापूर कर्म गाडगेबाबाची कर्मभूमी म्हणून ओळखल्या जाते आणि संत गाडगेबाबांचे विचार आणि संदेश समोर ठेवून या ठिकाणी डॉक्टर एन टी डाहेलकर माझे वडील यांच्या स्मृती दिनानिमित्त विद्यार्थ्यांना आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी या स्वरूपात शिक्षणासाठी काही शालेय साहित्य आणि दहावीच्या आणि नववीच्या विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकांचा संच हा या ठिकाणी देण्याचा मानस व्यक्त केला होता आणि सरांनीही त्या विद्यार्थ्यांना जे होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना देण्याचा या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली. विद्यार्थी गेल्या जवळजवळ दोन तीन वर्षापासून आपण सोबत हे कार्यक्रम राबवत आहे आणि सरही म्हणत किंवा जसं हा जो संच आहे आपला, हे आम्ही विद्यार्थ्यांकडून दोन तीन म्हणजे वर्गांना लगातार तो चालते तीन चार वर्ष, म्हणजे हेच पुस्तकं परत घेऊन आणखी दुसऱ्या विद्यार्थ्यांना कामात येतात. त्यामध्ये काही आपण नवीन पुस्तकं आणि वह्या असं हे देऊन या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आणि विद्यार्थी ते की जे होतकरू आहेत, अभ्यासू आहेत आणि त्यांना अडचण, आर्थिक अडचण आहे अशा विद्यार्थ्यांना ते पुस्तक देण्यात येतात. आणि मागच्या वर्षी आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे दिले त्या विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळाले, हेही या ठिकाणी सरांनी आपल्यासमोर विशद केलेलं आहे. आणि त्याचा एक वेगळा आनंद येतो किंवा आपण दिलेले कुठेतरी ते सार्थकी लागत आहे. आणि शाळा खूप आहेत, बऱ्याच शाळा देता येते, परंतु त्यातल्या त्यात जिल्हा परिषदच्या शाळा म्हटल्यावर सर्वांचं कुठेतरी काही म्हणजे पालकांचं म्हणा यांचं दुर्लक्ष होत आहे, कुठे शासनही एवढं लक्ष देत नाही. परंतु त्या विद्यार्थ्यांच्या कुठेतरी भवितव्यासाठी ही एक पहिली पाऊल आहे. आणि जवळजवळ डॉक्टर एन टी लाहेरीकर माझ्या वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर बाबांचं जे आयुष्य आहे हे स्वतःही करताच आणि इतरांना मदतीमध्येच गेलेलं आहे. तर बाबांनी जे स्वतःचं शिक्षण आहे, आज परिस्थिती प्रत्येकावर सारखी असते. माझे वडील एक मेसच्या मॅडमकडे काम करून म्हणजे डबे पोचवण्याचं काम करून आपलं शिक्षण केलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनीही तसं शिक्षण घ्यावं आणि स्वतःच्या भरोश्यावर स्वतःचे शिक्षण करून डॉक्टर बनून ते सरकारी सेवेमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रात लागले. आणि रोगी अशा याची सेवा करता आली बाबांना की जो रोग किंवा रडत किंवा महारोग म्हणून ओळखला जायचा अशा रोगांजवळ कोणी जायचे हे नव्हते करत, अशा रोग्यांची बाबांनी सेवा केलेली आहे. तर बाबांच्या या पावन स्मृतीस अभिवादन करत या विद्यार्थ्यांना पुण्य फुलाची पाकळी माझ्याकडून देण्यात येते. त्याबद्दल मी सदस्य सरांचे आभार मानतो. आणि आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कमलाकर भाऊ गावंडे हे या ठिकाणी अध्यक्षपद स्वीकारलं आणि उपस्थित वेळातला वेळ दिला, आमचा मान ठेवला, याबद्दल मी कमलाकर भाऊ यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे स्नेही बाळासाहेब खांडेकर हे देखील एका संस्थेचे संचालक आहेत, मूकबधीर विद्यार्थ्यांची ते सेवा करत आहेत. तर त्यांचंही कुठेतरी समाजामध्ये आणि हे सर्व हा कार्यक्रम करण्याचा किंवा इथं आयोजित करण्याचा उद्देशच हा आहे किंवा इथून समाजातही कुठेतरी प्रेरणा मिळावी. आज भाऊच्या शाळेतील कोणा कोणत्या मूकबधीर विद्यार्थ्यांना गरज आहे, कुणीतरी दागिने हे पुढे यावे आणि त्यांना मदत करता यावी, हा या ठिकाणी एक संदर्भ आहे. तर भाऊनी या ठिकाणी येऊन उपस्थित दिली. त्याचप्रमाणे आमच्या पत्रकार तसेच मार्गदर्शिका प्राध्यापिका कन्याताई खनखने यांनी या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ दिला आणि उपस्थित झाले, मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे बंधू मोहम्मद शब्बीर पत्रकार यांनी देखील या ठिकाणी उपस्थिती देऊन आमचा बोलावण्यास मान दिला आणि उपस्थित झाले, मी त्यांचे आभार मानतो. त्यांचे मित्र ते देखील या ठिकाणी आले, त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे या शिक्षक कुटुंबाचे आभार मानून मी माझे प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.